मनसेचे सर्व मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिकेतले निवडून आलेले नगरसेवक आज गटस्थापनेसाठी कोकण भवनात आलेले होते. आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बातचीत करण्याकरता मनसेचे नेते संदीप देशपांडे आहेत. संदीप देशपांडेजी, कशा पद्धतीने बघताय गटस्थापना झालेली आता तुमची मुंबई महानगरपालिकेमध्ये? तुम्ही देखील एकेकाळी नगरसेवक होता, तुम्ही संपूर्ण कारभार पाहिलाय. कशा पद्धतीने पुढची वाटचाल असणार आहे या सगळ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेची?
नाही, निश्चितपणे आज हा सगळा एक प्रोसिजरचा भाग आहे. गट स्थापन करणं, नगरसेवकांचं इथे गटामध्ये रजिस्ट्रेशन करून घेणं वगैरे, आज ती सगळी जी प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे, ती आज आमच्या सर्व नगरसेवकांनी पूर्ण केलेली आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबई महानगरपालिकेचा गट आम्ही आज स्थापन केलेला आहे.
खरं तर मुंबई महानगरपालिकेसोबतच इतर महानगरपालिकेंच्या निवडणुका देखील झाल्यात. KDMCमध्ये आपण पाहिलं तर मनसेनं थेट पाठिंबा जो आहे तो शिंदेंच्या शिवसेनेला दिला आहे, परंतु त्या सगळ्या संदर्भात आता वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतात. स्वतः संजय राऊत म्हणतात की हा निर्णय जो आहे तो राज ठाकरेंना पटलेला नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत करताना पाहायला मिळतं.
मला असं वाटतं आमच्या पक्षात सर्व निर्णय हे राजसाहेब घेतात आणि साहेबांनी राजू पाटील यांना स्थानिक लेवलवर जो निर्णय घ्यायचा त्याचे अधिकार दिले होते, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला आहे. त्यामुळे कोणी व्यथित होण्याचा किंवा हे याचा काही प्रश्न उद्भवतो असं मला वाटत नाही.
परंतु तुम्ही म्हणतात व्यथित होण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आता थोड्या वेळापूर्वी बाळा नांदगावकर तुमचे नेते आहेत, ते देखील म्हणतात की ही सगळी जी काही घटना घडलेली आहे ती मला वैयक्तिकरित्या मान्य नाही, मी स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे म्हणून.
त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं ना. शेवट असं असतं की पक्षाचं जे स्थानिक राजकारण आहे हे तिथल्या स्थानिक माणसाला जास्ती माहिती असतं, त्याप्रमाणे त्याला पक्षाने सांगितलं होतं की तू स्थानिक विषयावरचं जे राजकारण आहे, स्थानिक जे राजकारण आहे, स्थानिक जी समीकरणं आहेत त्याप्रमाणे निर्णय घे, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय केला. आणि राजू पाटील हे आमचे इतके वर्षापासूनचे नेते आहेत, पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या निर्णय क्षमतेवर आमचा विश्वास आहे.
परंतु संजय राऊत ह्याच सगळ्या विषयांवरती सातत्यानं प्रश्नचिन्ह निर्माण करतात की ज्या विकासाच्या नावावरती ही सगळे पाठिंबा किंवा जे नगरसेवक फोडले जातात आहेत तो विकास हा मुळात सगळा भंपक आहे, विकास हा शब्दच अस्तित्वात नाही असं.
बघा, संजय राऊतांना काय वाटतं ते संजय राऊत बोलतात, आम्हाला काय वाटतं ते आम्ही बोलतो. त्यामुळे संजय राऊत हे बोलले त्याच्यावर मी बोलायला पाहिजे असं काही नाही आहे. आम्ही सांगितलं की आम्ही तिथली स्थानिक राजकीय समीकरणं, तिथला स्थानिक ज्या काही गोष्टी आहेत त्याला अनुसरून आमच्या राजू पाटलांनी तो निर्णय घेतला आणि त्याला निर्णय देण्याचे अधिकार पक्षाने त्याला दिले होते, त्याप्रमाणे त्यांनी घेतला आणि त्यांच्या निर्णय क्षमतेवर आमचा विश्वास आहे.
परंतु ज्या KDMC महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस निवडणूक लढवली गेली त्या निवडणुकीमध्ये अनेक ऑफर्स तुमच्या मनसेच्या उमेदवारांना आले, काही उमेदवारांनी स्वतः विड्रॉल सुद्धा केलेलं होतं. अशा पद्धतीच्या सगळ्या घटना घडल्या आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदेंच्या विरोधातच सगळा प्रचार झाला आणि आता मात्र शिंदेंच्या सोबत ही सगळी.
मला असं वाटतं आपण तिथली स्थानिक निवडणूक जर बघितली असेल तर 8 ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार यांना AB form आमच्या अगेन्स्ट दिला होता, त्यामुळे हाही एक त्याचा भाग आहे. त्यामुळे निवडणूक कोण लढलं काय लढलं आज या चर्चेत जाण्याची गरज नाही.
परंतु दोन्ही ठाकरे एकत्रित आलेत तरी देखील तुम्ही आता जो KDMC मधला संदर्भ दिला तो कुठेतरी स्थानिक लेवलच्या राजकारणामध्ये तुमची फूट आहे असं वाटत नाही का दोन्ही ठाकरेंच्या पक्षात?
नाही, मुळात स्थानिक राजकारण वेगळं आहे ना, मी तेच सांगतो की स्थानिक राजकारणच वेगळं आहे. आज स्थानिक याच्यात आज कणकवलीसारखं हे असेल, तिकडे काय झालं, सगळे पक्ष एकत्र आले, सगळ्यांनी गेले, म्हणून स्थानिक स्तरावर त्या गोष्टी होत राहतात. त्याच्यासाठी मला असं वाटतं एवढा आकांडतांडव करायची गरज नाही.
खरं तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली. मनसे नेते संदीप देशपांडे होते. खरं तर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की मनसे नेते राजू पाटील यांना सगळे निर्णय जे आहेत ते राज ठाकरे यांनी दिलेले होते आणि त्यांच्या निर्णयानुसारच हे सगळं काय KDMC मध्ये शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय झालेला आहे. या सगळ्या संदर्भात एवढा आकांड तांडव होऊ नये अशा पद्धतीचं मत जे आहे ते थेट मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा पवारसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.